गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर म्हणता काय चाललंय रेश्माताई? आज लय गडबड चालली. एक पोरं गेली शाळेत शनिवार असल्यामुळं. आता वाजले सव्वा नऊ. एकदा चहा प्यावा म्हणलं मस्तपैकी. छान असा आलं टाकून चहा केलेला आहे. चहा असा उकळलेला आहे. इकडं बटाट्याची भाजी पण शिजलेली. भाकरीचं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता भाकरी करायच्यात, कारण का त्यांना जायचंय. भाऊजी तर आलं, माझी अजून भाकरी व्हायची आहे. रोज जेवण करून जातात ना, एकदा गेलं की गेलंच, उशीर होतो जेवायला, त्याच्यामुळे रोज जेवण करून जातात. छान अशी त्याची भाजी केली. मला वाटलंच होतं तुम्ही आला असता, वाजवले म्हणून. भाजी शिजती म्हणलं आता चला भाकरी करावं. तर आज जायचंय दळण दळायला. आज आमच्या इकडं आज उद्या लाईट नसते, त्यात उद्या जायचंय लग्नाला, त्याच्यामुळं आज जायचंय लाकडीला दळण दळायला. आमच्या इथं नसती लाईट मोटरीची, त्यामुळं गिरणी नाही चालत. बाजरीच्या भाकरी करते मस्तपैकी. या तुम्ही पण बाजरीची भाकरी खायला. बटाट्याची भाजी छान केली अशी. उशीर झालाय, चला आता परत सगळं दाखवूया. तर बापू येतील. बापू गेले दूध घालायला आणि रेशनिंग आणायला. महिना असं हे झाला की मग रेशनिंग येतं ना, मग ते रेशनिंग आणायला गेल्यात. गहू आणि तांदूळ मिळतं वाटतं. हा मिळतात. बघू आज ह्यावेळेस आणि काय नवीन मिळायचं. गेल्या वेळेस हरभरा डाळी मिळाली होती. बघूया बापू काय काय घेऊन येतात, दाखवते. काय आणलं रेशनिंगवर बापू, काय काय दिलं?
गहून तांदूळ दिलं, गहू बारा किलो आणि तांदूळ दिलं सतरा किलो.
हा होय, बाकीचं काय का तेवढं?
हम्म. बाकीचं काय आता सारखंच असतं होय.
डाळ ही देते ती ना?
नाही आता इलेक्शनाचं पैसे देतील की ते आता ही मतदान द्यायचं
कसलं काय माहित नाही आपल्याला, तुम्हालाच माहिती बाबा.
देते ते पुढाऱ्यांपाशी देते ते, मग आमच्याकडे तर येत नाहीत. पण <laughs> काय
तुम्हाला एक सांगू का, आपलं मत आहे, आपलं मत एकदम स्वच्छच माणसाला गेलं पाहिजे.
इकायचं नाही.
आणि ती म्हणलं नाही पाहिजे की ह्यानी आप स्वतःच्या मताचे पैसे घेतले. आपलं मत आहे ते आपण ठरवायचं, आपल्या देशासाठी ठरवायचं.
अरे अरे बरोबर आहे, पण त्यांना कळाव की मी हाय म्हणून. घरकुलाचं किती दिवस झालं मी भार मी मरायच्या बारीला आलो झालाय, पण त्यांना बी काय वाटलं पाहिजे की गावातल्या पुढाऱ्यांना.
जाऊन द्या, मरून दे ती. अहो आपला मोठा बंगला झाला की काय तुम्हाला त्या घरकुलाचं पाहिजे?
नाही नाही हा अरे मला लाज वाटायला लागली घरकुल मागायची.
जाऊन द्या, मरून द्या. आपल्याला देवाने काय कमी केलं या?
लबाड नाही बरं का हो, नाही मागित, पण त्यांनाच आकली नाही.
मागू पण नका कवा.
ते म्हणतात पोरांना दिली. अरे पोरांना नाही, मला पाहिजे हम्म माझ्या नावावर.
हा बरोबर आहे.
ती दुसरंच बसत्यात गिरवरगात.
राहून द्या, मरून द्या, आपल्याला नाही कशाची गरज, नको आपल्याला.
हा
आपल्याला दोन हात शाबूत इथं.
हाय तर कष्टाळूय मी, कोणाच्या ह्याचा नाही, माझ्याच घामाचा मला चिकार होतोय.
हा
हा हो दिले दिले, सुखी सुखी.
आपल्याला लय दिलंय देवाने, सुखी आपण का नाही?
पण बोलायची बंद होते ती. काय बाय म्हणा, पैसा खाते ते तिकडून आणून गबाळ आणि बंद लबाड नाही बोलत.
काय काय करायचंय आपल्याला? आपल्याला काय करायचंय?
हा काय लागा उड्या मारता
आपल्याला आपल्याला काय करायचंय बापू?
नाही, पण कमन तसं करता रे. आमच्याकडे उलीस ठेवा की नाही तर निघालाच भवाननगरला, निघालाच जेवाय.
असू द्या, असू द्या, मरून द्या, काय नाही,
हा काय लागा असू दे.
जाऊ द्या.
पटलं बापूचं बोलणं तरी हा का आपल्यासाठी एक लाईक करा.
राग येतो आमच्या बापूंला, त्याच्यामुळे बोलतात.
हा मी राग येतो तुम्हाला, पण कमन असं हो.
हा हा बरोबर आहे की.
हम्म हा असं करू नका कोणीचा, तुम्ही घेऊ नका पैसे तिकडून.
हम्म
आणि वाटणारा देणाराने बी म्हणावा द्याला का त्याला नेहून द्यावलीस, देणारा न्या. आपलं स्पष्ट बोलणं. हा हा आणि खोडू नको ह्यातलं एक बी मी बोललेलो.
नाही असू द्या. नाही बाया, काहीच खुडत नाही तुम्हाला.
हो हा स्पष्ट मी सगळ्यालाच म्हणतोय आपल्या शिंदेवाडी काजडच्या पुढाऱ्यांना.
बरं असू द्या, नका कुणाची नावं घेऊ, काय करायचंय आपल्याला?
हा नाव नाही पुढारी, मग कोणी का असाना तिकडं पुढारी.
जाऊन द्या, मरून द्या तिकडं, आपल्याला देते शिव्या सगळी.
हा मग मी का होय ना पुढारी, मग मी बी पुढारीच आहे गडीभर, मा मी तसलाच म्हणायचं गडीभर. हा हो हा
हो काय, फक्त आपलं मत ते आपण ठरवायचं. होय.
अरे पण देवा होतं उलीस आशा प्रत्येकाला आहे रे.
हम्म मग काय तर. हम्म चला, छान अशी बाजरीच्या भाकरी झाल्या दोन आणि ज्वारीच्या.
मला तेवढंच बोलायचं होतं रे.
बर बर असू द्या, जेवा आता. काय करणार आहे काम?
आता भगवान आलाय, भगवानला म्हणलं ई तुकार दाद्या मकाची कणस भरू पिशवीत.
हा हा हम्म मग काय म्हणलं?
अर्ध्या तासाने आलो म्हणला कारखान्यावर, मग फोन करतो. म्हणलं बरं.
बर चालतंय, चलू द्या.
म्हणजे ते कलट्या मारून ऊस लावाय मोकळं.
हम्म असू द्या, जेवा आता, जेवण चाललंय बापूंच.
हा
चला.
या जेवाय समधी जेवाय या पदशीर हो म्हणते जेवाय बी बोलवी ना तर बापू.
हा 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 <laughs> असू द्या, असू द्या, असू द्या.
हो हो.
बापू जेवून गेलं, माझ्या पण भाकरी झाल्या, पाच सहा भाकरी पण केल्या. आता आता भांडी घासायच्या, ती सकाळ धरणं सासवून ठेवल्या सगळी. एक भाकर राहिली भाजायची तव्यात. चाललाय स्वयंपाक हळूहळू. बाहेर तर सगळं अंगान अंगान झाडून काढलं होतं. <coughs> वारं सुटलं, सहारा लिंबाचा पाला परत पडला. दोन घमेली केर आताच काढला होता. सकाळचं एकदा झाडलं तरी संध्याकाळचं एकदा झाडावं लागतं, इतका लिंबाचा पाला पडतोय. <coughs> मकाच्या धुळाने डोळं, सर्दी, खोकला, असला घसा घाण झाले ना. दोन दिवस मकाचं हे केलं, <coughs> पण खूप त्रास व्हायला लागलाय, घसा बसायला लागलाय. तरी रात्री गोळ्या खाल्ल्यामुळं घसा नरड्यात तोडायचं कमी आलं, नाहीतर एका एकीतच लय हे व्हायला लागलं होतं.
आमच्याकडेच माझ्याकडेच औषध आहे कपनीलचं, ते प्यायल्यावरती बरं वाटतं. मग का काढायच्या पुढं गेलती ना, पार पार वाळून वाळून हे झालं होतं आणि त्याला लयची होतं तसली धूळ असलं काळं काळं असलं होतं. फपोटा असा हे केला की लय उधळायचं, त्याच्यामुळं नरडं दुखायला लागले, दुसरं काय नाही. पाण्याचा तर विषयच नाही, पाणी कुठे गेलं तर आम्ही बदलत नाही, म्हणजे पेतच नाही. वस्तीवर गेल्यावर पण पेत नाही, घरी येऊनच पाणी प्यायचं असं आहे. त्याला भाकर पण भाजत आली आता, असू द्या. बाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसा वाटला एवढी सांगा. आमचं बापू मागाशी काहीतरी असं हे होत बोलत होतं, पण असं <laughs> कोणाला राग येऊन देऊ नका. कसं त्यांचं काय असेल पहिलं जुनं, कुणी काय बोललेलं आहे ती त्यांना आता काय म्हणल्यावर राग येतो, त्याच्यामुळं त्यांचं त्यांच्यापाशी कसं असत्यात काय गोष्टी ती बोलत्यात आपलं, त्याच्यामुळं बाय सगळ्यांना.